Arambh मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या न्याय मागण्यासाठी पुन्हा एकदा त्यांच्या अंतरवाली सराटी या गावामध्ये आजपासून उपोषणाला बसलेले आहेत. सरकारने जो सगा सोयऱ्यांचा जो त्यांचा प्रश्न आहे तो अजूनही सोडवलेला नाही. सरकारने त्यांना जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण केलेलं नाही असा त्यांचा आरोप आहे. आणि निवडणुकांची आचारसंहिता काल संपल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं रणशिंग फुंकलेलं आहे. मराठवाड्यातून बरेच मराठा कार्यकर्ते हे मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी अंतरवाली सराटी या गावाकडे निघालेले आहेत. धाराशिवमधून मोठ्या संख्येने मराठा बांधव हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी दाखल झालेले आहेत. आणि या प्रश्नाला घेऊन गेल्या 10 महिन्यापासून धाराशिवमध्ये जे काही सक्रिय कार्यकर्ते होते त्यामध्ये धाराशिवचे सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते ओम सूर्यवंशी हे आज आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवरती मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे आणि सरकारकडून त्यांची जी अपेक्षा आहे यावर चर्चा करण्यासाठी आपल्या कार्यालयात आज आलेले आहेत. ओमजी, जय शिवराय.
जय शिवराय.
हा जो प्रश्न आहे सगा सोयऱ्यांचा जे अंमलबजावणीचा जो प्रश्न आहे, सरकार का नेमकं त्याची अंमलबजावणी करत नाही?
आता तसं पाहायला गेलं तर हे खरं तर सरकारलाच माहीत की ते असं का करतंय. परंतु ज्या पद्धतीनं मनोजदादांनी जी रास्त योग्य मागणी केली होती मराठा आरक्षण संदर्भात, सगळे सोयऱ्यांचा जो कायदा पारित करण्यास सांगितला होता, त्यामुळे सर्व मराठा समाजाला तसेच त्यासोबत इतरही समाजाला त्याचा फायदा होणार होता. परंतु सरकारने मराठा समाजाला का असं कात्रीत पकडले हे आम्हाला तरी अद्याप कळालेलं नाही. परंतु त्यांनी ते सगळे सोयऱ्यांचा कायदा हा पारित करण्यापासून आम्हाला लांबच ठेवलेला आहे. त्या कारणानंच आज मनोजदादा पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत.
हा, परंतु अगोदर 2-3 उपोषण झालेले आहेत. म्हणजे सरकारने त्याची काही वेळेला दखल घेतली, काही वेळा दखल घेतली नाही. आता सरकारला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा झटका बसलेला आहे आणि जरांगे फॅक्टर निवडणुकांमध्ये चाललेला आहे.
हो,
तर आता सरकार दखल घेईल अशी अपेक्षा आहे का?
नाही, अपेक्षा तर पूर्वीपासूनच आहे आणि मनोजदादांचा आणखीही मुख्यमंत्र्यांवर विश्वास कायम आहे. ते मराठा आरक्षण देतीलच, त्याबरोबर टिकणारं आरक्षण आम्हाला जे दादांनी सांगितले 50%च्या आतून जे टिकणारं आरक्षण आहे तीच मागणी आमची आहे. आणि जर <clears throat> आत्ता त्यांनी नाही मान्य केली तर लोकसभेला तर त्यांनी पाहिलेलंच आहे, यानंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये तर त्यांचा उरला सुरला सगळा सुपडा साफ होऊन जाईल. मग आता त्यांनी ठरवायचं आहे आपला पक्ष वाचवायचा आहे का मराठ्यांना असंच डिवचून नंतर आणखी त्याचे परिणाम पुन्हा एकदा भोगायचे.
महाराष्ट्र सरकारने फेब्रुवारी महिन्यामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे वेगळं आरक्षण 10% आरक्षण, ते तुम्ही का नाकारताय?
कसं आहे, ते आरक्षण हे फक्त एक गाजर दाखवायचं काम केलेलं आहे सरकारने. ते आरक्षण टिकणारही नाही. आणि आत्ता मागील जो भरती झाली, आता मागील काही परीक्षा झाल्या, काही सरकारी जागा भरण्यामध्ये त्यात मराठ्यांच्या कुठल्याही मुलाला त्या आरक्षणाचा फायदा आम्हाला दिसून आलेला नाही. त्यामुळे आम्हाला ते आरक्षण हे एक डुप्लिकेट आरक्षण आहे असं म्हणता येईल त्याला.
तुम्ही काही दिवसापूर्वी मोठं आंदोलन केलं होतं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले होते सकल मराठा समाजाच्या तरुणांवरती.
हो.
तर त्या गुन्ह्याच्या संदर्भात काय झालं पुढे?
त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, त्यानंतर आपल्या धाराशिव जिल्ह्याचे SP साहेब यांना भेटलो. त्यांनी सांगितलं वरून आदेश आले की आम्ही गुन्हे वापस घेऊ, परंतु आणखी तरी काय गृह मंत्रालयातून तसे आदेश आलेले नाहीत आणि ते गुन्हे काय त्यांनी वापस घेतलेले नाहीत.
बरं. तुम्ही ज्या वेळेला ही गोष्ट मनोज जरांगे पाटील यांच्या कानावर घातली त्यावेळेस त्यांचं काय म्हणणं होतं?
दादांनी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, अर्थात तेच गृहमंत्री आहेत फडणवीस, त्यांना पण विनंती केली होती की गोरगरीब मराठ्यांची पोरं ह्याच्यामध्ये अडकायला नको आहे, विनाकारण खोटे गुन्हे दाखल करू नका. ज्या ठिकाणी खरंच जाळपोळ झाली, ज्या ठिकाणी मराठा समाजाच्या आडून इतर कुणी काही दुसरं शिजवण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी तुम्ही जे व्यक्ती त्यात सामील आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ना. परंतु विनाकारण जिथं काहीच झालेलं नाही. आता आपल्या धाराशिवमधलं आंदोलन इतकं शांततेत पार पडलं तरीसुद्धा इथं 307 सारखे गुन्हे दाखल केलेले आहेत. म्हणजे हा एक आंदोलन चिघळण्याचा त्यांनी डाव टाकलेला होता, परंतु याला कुठलाच मराठा तरुण घाबरलेला नाही. किती जरी गुन्हे दाखल झाले तरी हे आंदोलन मराठा आरक्षण मिळेपर्यंत सुरूच राहील.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी ठोस भूमिका घेतली नाही. लोकांना सांगितलं की तुम्हाला ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, म्हणजे ते लोकांनीच ठरवलं कोणाला पाडायचं कोणाला नाही. परंतु विधानसभेला जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की विधानसभेला आम्हाला राजकारणाच्या संदर्भात काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागेल.
हो, बरोबर आहे. त्या संदर्भात पण दादांसोबत मीटिंग झाली असताना सर्व कार्यकर्त्यांसमोर दादांनी सांगितलं की जर राजकारण हा त्यांचा मार्ग नाही, ते पहिल्यापासून हेच सांगतात की राजकारण माझा मार्ग नाही, मी चळवळीवर विश्वास ठेवणारा, आंदोलनावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. परंतु जर हे आपल्याला आरक्षण देईनाच गेले तर आपल्यालाच देणारं बनावं लागेल. यासाठी विधानसभेत पूर्ण तयारीने उतरण्याचे जे आहे ते चालू आहे नियोजन. पूर्ण 288 जागांवर निवडणुका लढवण्याचं नियोजन चालू आहे.
आता नाही, आता जरांगे पाटील जे काही उपोषण करत आहेत त्यात सकल मराठा समाजाच्याच काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या तब्येतीवर त्याचा विपरीत परिणाम होत आहे, त्यांनी उपोषण करू नये.
बरोबर.
तरीही ते त्यांच्या मागणीवरती ठाम असतात की नाही, उपोषण करायचंच आहे. तर हे उपोषण टाळलं पाहिजे असं नाही का वाटत?
आता आम्ही देखील विनंती केलेलीच आहे. आज देखील आपल्या इथून धाराशिवमधून हजारोंच्या संख्येनं मराठा तरुण तिथं पोचलेले आहेत. सर्वांकडून दादांना तर एकच विनंती चालू आहे की दादा तुम्ही सध्या तरी उपोषण टाळावं, कारण जे वारंवार त्यांनी उपोषण करून त्यांची तब्येत जी खालावलेली आहे ती आता कितपत साथ देईल काय माहीत नाही. <clears throat> आणि असा 300-400 वर्षानंतर आम्ही तर प्रति शिवाजी महाराजच म्हणतो त्यांना, तर असा माणूस आम्हाला भेटलेला आहे, तो माणूस आपल्यातून गमावता कामा नये यासाठी आमची विनंती हीच आहे की दादा तुम्ही उपोषण मागे घ्या. आंदोलन सुरूच ठेवू परंतु उपोषण मागे घ्या.
आता सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
सरकारने लवकरात लवकर आता तरी विधानसभेच्या पूर्वी तरी लवकरात लवकर टिकणारं ठोस आरक्षण आम्हाला 16% जे आमच्या हक्काचं आहे, मराठा समाजाच्या जे हक्काचं 16% आरक्षण आहे ते द्यावं, ते पण 50%च्या आतून OBCमधूनच. आणि मराठा समाज ऑदर बॅकवर्ड कास्टमध्ये OBCमध्ये आपण आता जी आपली हे झाली काय मागासवर्ग आयोगाचे जे आपलं मागच्या वेळेस ते सर्वे झाला त्याच्यामध्ये मागास ठरलेलाच आहेत मराठा, त्यामुळं आता आरक्षण देण्यापासून त्यांना कोणीच वाचवू शकत नाही, म्हणजे वंचित ठेवू शकत नाही.
कुठं तर असं आहे की या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रामध्ये OBC आणि मराठा असं कुठेतरी एक वादाचं किनार तयार होत आहे असा आरोप केला जातो, कितपत तथ्य आहे?
नाही, हे आरोप राजकारणी लोकांचे एक बोलण्याचे आरोप आहेत फक्त, त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही. कारण तुम्हाला मी सांगू इच्छितो की आज देखील मी माझ्या गावावरून सांगतो की आमच्या गावामध्ये तर जात पात धर्म आमच्या गावामध्ये कोणी मानतच नाही. असंच प्रत्येक ठिकाणी गावखेड्यांचा महाराष्ट्र आहे हा, तिथं प्रत्येक जाती धर्म सगळे एकमेकांसोबत चांगल्या गुणागोविंदानं वावरत आहेत. फक्त एक पाहायचं झालं तर बीडमध्ये काय झालं, एक दोन ठिकाणी तशा घटना घडल्या, नाही म्हणत नाही, पण ते काय मराठा आरक्षणामुळं झालेलं नाही, ते तिथल्या स्थानिक राजकारणामुळं ह्या लोकसभेच्या इलेक्शनमुळं झालेलं आहे ते. तर ते मराठा आरक्षणावर ह्या आंदोलनावर लोटण्याचा प्रयत्न करून आंदोलन कसं जिरेल ह्याच्यासाठी ते बोलणं आहे, बाकी त्याच्यामध्ये काय तथ्य नाही.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि खरं म्हणजे सकल मराठा समाजाचीच अशी भूमिका आहे की त्यांच्या तब्येतीवर त्याचा वाईट परिणाम होतोय, त्यांनी उपोषण करू नये, परंतु ते त्यांच्या उपोषणाच्या मागणीवर ठाम आहेत. शासनाने सगळ्या सोयऱ्यांचा जो प्रश्न आहे त्याची अंमलबजावणी तात्काळ करून मराठा समाजाच्या न्याय मागण्यांना शासनाने न्याय द्यावा अशी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका राहिलेली आहे. याकडं राज्य सरकार कसं पाहतं हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसणारच आहे. तुम्ही आरंभ मराठीशी सविस्तर चर्चा केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय सर्वांना. तुमचंही या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात तुम्ही देखील आम्हाला बोलवलं, त्यावर चर्चा केली, या कारणानं मी सर्व सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं तुमचं देखील आभार व्यक्त करतो. जय शिवराय.
जय शिवराय.
आणि एक एक सांगू इच्छितो की आज जे आपले धाराशिवचे तरुण अंतरवालीमध्ये गेलेले आहेत, ते आल्यानंतर आम्ही मनोजदादांच्या तब्येतीसाठी आई तुळजाभवानीच्या चरणी साकडं घालण्यासाठी धाराशिव ते तुळजापूर पायी आम्ही चालत जाऊन तुळजाभवानीला ते एक साकडं घालणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये मनोजदादांची तब्येत ठीक राहावी. धन्यवाद.